महामानव तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे या महामानवांना वंदन करून आम्ही सगळेजण आहोत समान, आम्ही सर्वजण आहोत समान, म्हणूनच बेडगमध्ये उभी राहिलेली आहे बाबासाहेबांच्या नावाची कमान. लॉंग मार्च काढून बेडकरांनी केली होती फारच मोठी धमाल. लॉंग मार्च काढून बेगड बेडकरांनी केली होती फारच मोठी धमाल, म्हणूनच आज मी बघतो या ठिकाणी मोठी धमाल. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आपल्याला माहित आहे की रमाबाई आंबेडकर नगरमध्ये दहा लोकांनी बलिदान दिलेलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी लोक रस्त्यावर उतरले. बाबासाहेबांचा अपमान करत असाल तर याद राखा. आणि त्या ठिकाणी गोळीबाराला सामोरे गेले, दहा लोकांनी आपलं रक्त सांडलं त्या ठिकाणी. बेडकरांचं म्हणणं हेच होतं की ग्रामपंचायतीने ठराव केला होता म्हणून आम्ही ती कमान उभी केली. नंतर काय टेक्निकल अडचणी काय समोर आल्या काय माहित नाही आणि कमान तोडण्यात आली आणि तुमच्या पोटात पेटली होती आग. बेडकरांच्या पोटामध्ये, जयभीमवाल्यांच्या पोटामध्ये पेटली होती आग, पण आज मला दिसतो निघून गेलेला आहे सगळा राग. कारण आम्ही अजिबात लागू देत नाही आमच्या भीमाच्या अस्मितेला डाग, आम्ही अजिबात लागू देत नाही भीमाच्या अस्मितेला डाग. पण जर पोटात पेटली असेल आग तर ती विझवण्याची हिंमत आहे आमच्यामध्ये. एकदा मरायचंच आहे आपल्याला. जगणं हे काय फार माणसं जगतात असं नाही आहे, जगली पाहिजेत माणसं, जगण्यासाठीच आपलं आयुष्य असतंय. पण शंभर पर्यंत सुद्धा माणसं जगताना दिसत नाही. याचा अर्थ आपण लवकर गेलं पाहिजे असं नाही. आपण जास्त जगण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. औषध न खाता व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे. दररोज रनिंग करणं, वॉकिंग करणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि बाबासाहेब आंबेडकरांची महार बटालियन मजबूत करणं अत्यंत आवश्यक आहे. एक तर आम्ही देशासाठी लढणारे लोक आहोत, वेळ आली तर आमची महार बटालियन पाकिस्तानच्या विरोधामध्ये उभी राहते आणि पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करते. आपल्याला सर्व समाजाला घेऊन जायचं आहे. सुखदेव कांबळे आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणाले की आमच्या मनातला राग निघून गेलेला आहे. गावकऱ्यांच्या आणि आमच्या मनामध्ये अत्यंत जवळचे संबंध आहे. उमेश पाटील इथले बेडगचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. बापूसाहेब गुलसे या ठिकाणी बेडगचे मार्केट कमिटीचे सभापती या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक गावकरी या मंचकावर उपस्थित आहेत. आदरणीय भंते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. एवढा पाऊस असतानाही या ठिकाणी आपण उपस्थित आहात. फार मोठ्या उत्साहाने आपण ही कमान बांधलेली आहे. आम्हाला वाढवायची आहे भारताची शान, आम्हाला वाढवायची आहे भारताची शान, म्हणूनच गावागावात उभी राहिली पाहिजे बाबासाहेबांच्या नावाची कमान. आम्ही तर घेतलेली आहे जय भीमची आन, आम्ही तर घेतलेली आहे जय भीमची आन, आणि वेळ आली तर देऊन टाकू आम्ही बाबासाहेबांच्या संविधानासाठी आमची जान. अशोक बापू गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम होतो आहे. आपला लॉंग मार्च निघाला त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात होतो, आपल्या लोकांच्या संपर्कात होतो, अशोक बापूंच्या संपर्कात होतो आणि बेडगमध्ये बाबासाहेबांच्या नावाची कमान उभी राहिली पाहिजे. उभी राहिलेली कमान ग्रामपंचायतीने ठराव केलेला होता, पण नंतर काय झालं माहीत नाही. पण समज गैरसमजातून अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं आणि शेवटी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लक्ष घातलं आणि आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाची भव्य किती फुटाची आहे कमान? तेवीस फूट. म्हणजे आम्ही आता कोणालाच करू देणार नाही या ठिकाणी लूट, आम्ही या ठिकाणी कोणालाच करू देणार नाही लूट, कारण बाबासाहेबांच्या कमानीची उंची आहे तेवीस फूट.
आम्ही तर बदललेला आहे आमचा रूट, आम्ही तर बदललेला आहे आमचा रूट, पण बाबासाहेबांसाठी आम्ही कधीच बोलत नाही झूट. आपण सर्वांनी या ठिकाणी काम करायचं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी श्वेत पद्म कांबळे, विवेक कांबळे यांचे चिरंजीव उपस्थित आहेत. उत्तम कांबळे कोल्हापूरचे अध्यक्ष उपस्थित आहेत. राजेंद्र खरात आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. नानासाहेब वाघमारे त्यांची सासरवाडी इथं आहे. ते सांगत होते की बेडग माझी सासरवाडी आहे. त्यांना सांगितलं की बेडग आहे तुझी सासरवाडी, बेडग आहे तुझी सासरवाडी, म्हणून तिकडे चाललेली आहे माझी गाडी. या ठिकाणी लालासाहेब कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. कवठे महांकाळचे नगरसेवक होते मागच्या वेळेला. अरविंद कांबळे आमचे आरपीआयचे तालुका अध्यक्ष आहेत. संदीप कांबळे, अलंकार कांबळे, सागर कांबळे, सुधीर कांबळे, प्रदीप कांबळे, मयूर कांबळे, नागेश कांबळे, अभि कांबळे, वासू कांबळे, सगळे सगळे कांबळे. हे सगळे कांबळे सगळे हे सगळे चौताळून उठले आणि बाबासाहेबांची कमान झालीच पाहिजे. होत कशी नाही, झालीच पाहिजे, करत कशी नाही, केलीच पाहिजे. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी सतरा वर्ष आम्ही मोर्चे काढत होतो. अनेक वेळेला जेलमध्ये गेलो आम्ही. आणि शेवटी मराठवाडा विद्यापीठाला मी शरद पवारांच्या मंत्रिमंडळात असताना बाबासाहेबांचं नाव देण्याची संधी मला मिळाली. माझ्याबद्दल कोणी काय बोलत असेल पण मी त्यांना एवढंच सांगतो की मी बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा चेला आहे. माझ्या गळ्यामध्ये नेहमीच असतो निळ्या रंगाचा शेला, माझ्या अंगामध्ये असतो नेहमी निळ्या रंगाचा शेला, म्हणूनच मी आहे बाबासाहेबांचा सच्चा चेला. मला विरोध करणारा मेला, मला विरोध करणारा मेला, पण तुम्हाला पाठिंबा देणारा आठवले आहे तुमचा सच्चा चेला. ठीक आहे, मी मारण्यासाठी मी अजिबात नाही. कुणी मरावं ही माझी भूमिका अजिबात नाही. मी पॅन्थरच्या मुवमेंटमधून आलेला मी कार्यकर्ता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे, मूळ गाव माझं सांगली जिल्ह्यात आहे. अनेक जिल्ह्यातल्या लोकांना वाटतं की मी त्यांच्या जिल्ह्यातला आहे, पण मी जय भीमचा आवाज बुलंद करणारा कार्यकर्ता आहे. बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते, वेळ आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी आपली आहे. मंत्रीपद माझ्यासाठी महत्वाचं नाही, पण मी मंत्री झाल्यामुळं आपला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा सगळ्या देशात जाऊन पोहोचलेला आहे. नागालँडमध्ये आपल्या पक्षाचे दोन आमदार आहेत, मणिपूरमध्ये आपला पक्ष रेकग्नाइज आहे. अंदमान निकोबार असेल, दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल, साऊथ इंडिया असेल, नॉर्थ इंडिया असेल, सगळ्या ठिकाणी आपला पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. उद्या सकाळी मला केरळमध्ये जायचं आहे, कालिकतमध्ये माझं प्लेन आहे सकाळचं, मला महालक्ष्मी जाऊन पकडायची आहे. आणि महालक्ष्मी जर गेली तर मला मी आरोप जाईन, पण माझं काम थांबत नाही आहे. पण बेडगसाठी आपण या ठिकाणी आलेलो. बेडगकरांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि बाबासाहेबांच्या नावाची कमान झालीच पाहिजे हा आपला आग्रह होता. गावकऱ्यांनी सहकार्य केलं, आपण त्यांना सहकार्य केलं. सरपंचाचं, गावकऱ्यांचे मी आभार मानतो की आपण हा निर्णय अत्यंत चांगला घेतला. शेवटी बाबासाहेबांच्या संविधानातला देश आपल्याला उभा करायचा. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना न्याय देण्याची भूमिका त्या संविधानात मांडलेली आहे. हे संविधान फक्त दलितांसाठी नाही, हे संविधान या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी, एकशे चाळीस करोड लोकांसाठी संविधान आहे. आणि बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. बदलायला कोणी गेला तर आम्ही त्याच्या मागे लागल्याशिवाय राहत नाही आणि आम्ही त्याच्या मागे लागलो की त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आम्ही विनाकारण कोणाच्या मागे लागत नाही, पण जर आमच्या मागे कोणी लागला तर आम्ही त्यांना सोडत नाही, सगळ्या लोकांना माहिती आहे. म्हणून आपण सर्वांनी आपल्या समाजाचा विकास करण्यासाठी उभं राहायचं आहे. आपल्या समाजाच्या मुलांना नोकऱ्या देण्यासाठी छोटे मोठे उद्योग टाकायचे आहेत. पाच लोकांना, दहा लोकांना, वीस लोकांना, पंचवीस लोकांना, पन्नास लोकांना, शंभर लोकांना रोजगार मिळेल. अशा पद्धतीच्या छोट्या मोठ्या सगळ्या योजना आपल्याला आपल्या आपल्या गावामध्ये आणायच्या. बाबासाहेबांनी सांगितले, स्वतःच्या पायावर उभे राहा, दुसऱ्याच्या दुसऱ्याचे तुकडे मागण्याचे दिवस आता गेलेले आहेत. एक पिढी होती, ती पिढी ही काही न करता इतरांच्या तुकड्यावर जगणारी होती, पण आज आपण स्वाभिमानाने जगायचं आहे. बाबासाहेबांनी आपल्याला स्वाभिमान शिकवलेला आहे. स्वतःच्या पायावर उभे राहा. आपण कुणाचा अपमान सहन करू नका. आपण आता कुणाचे गुलाम नाही. गुलामगिरीचे दिवस आता संपलेले आहेत. आता गुलामाला गुलामीची जाणीव करून बाबासाहेबांनी दिलेली आहे. गुलामाला गुलामाची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही आणि आम्ही आता बंड करून उठलेलो आहोत बाबासाहेबांच्यासाठी, तुमच्यासाठी. आणि म्हणून आज या ठिकाणी अनेक आमचे किसन कांबळे हे या लॉंग मार्च मध्ये गेल्यानंतर ते त्यांचा मृत्यू झाला. आमच्यासाठी अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे की त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि या लढ्यामध्ये जे जे आमच्या भगिनी सामील झाल्या, मुलाबाळांना घेऊन या पावसामध्ये त्या बेडगमधून निघाल्या, कशाची पर्वा न करता माझ्या बाबाचं नाव बेडगच्या कमानीला मिळालंच पाहिजे यासाठी सगळ्या भगिनी निघाल्या, तरुण निघाले, बांधव निघाले आणि शेवटी आपला विजय झालेला आहे. आता आपण शांतपणे राहायचं आहे. कमान आता उभी राहिलेली आहे, पण आता आपल्या उद्योगांकडे ध्यान द्या. आपली शेतीवाडी असेल तर शेतीवाडी करा. आपल्या अडीअडचणी असतील तरी अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण माझ्याकडे या. मी दिल्लीला असतो, मुंबईला असतो, या. या कार्यक्रमाला मातंग समाजाचे सुद्धा चांगले सहकार्य मिळालेले आहे. दादा केंगारे, राहुल जाधव आणि इतर कार्यकर्ते जे आहेत, हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचा आपल्या सगळ्यांना पाठिंबा आहे. महादेव ओवाळ आहे, उमेश भेंडे, मेघराज वाते, सगळ्या समाज कल्याण अधिकारी, परशुराम वाडेकरचं नाव घेतलं का? परशुराम वाडेकर, सगळ्यांची नावं मी घेतलेली आहे. आणि मला पुढे अंकलखोपलाही जायचं आहे, किर्लोस्करवाडीला मला ट्रेन पकडायची आहे. आपल्या या उद्घाटनाच्या समारंभाला आपण मला बोलावलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार करतो. आणि आपल्या कुठल्या अडचणी असतील तर आपण माझ्याकडे या, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.